उद्दिष्ट त्या निमित्ताने ठेवलं पाहिजे. त्यामुळे या पद्धतीचा आपण सगळ्या जणींनी विचार करणं गरजेचं आहे. आरोग्य शिबिर हे त्या ठिकाणी आपण आयोजन करत असतो. ते आरोग्य शिबिर का असतं? मी अनेकदा बघितलं, आरोग्य शिबिर आयोजित केलं की महिला म्हणतात आम्हाला नाही जायचं चेकअप करायला. का नाही जायचं? तर त्या चेकअपमध्ये आम्हाला काय आढळलं तर काय, या भीतीपोटीच अर्ध्यापेक्षा जास्ती महिला आरोग्य शिबिराला जात नाहीत. पण तुम्ही एका गोष्टीचा विचार केला पाहिजे की समजा जर एखादा आजार पण असेल, आरोग्य शिबिरामध्ये जर त्याचं निदान झालं, ते लवकर डिटेक्ट झालं तर आपण त्याच्यावर उपचार करू शकू. जर तुमचं ते आजार डिटेक्टच नाही झाला आणि मग ऐन वेळेला झाला की मग आपण म्हणतो की डॉक्टरांकडे आपण धावपळ करतो आणि मग आपण डॉक्टरांना विनवणी करतो की तुम्हीच आता आमचं देव आहे आणि तुम्ही आम्हाला वाचवा. पण ज्या वेळेला ती संधी आपल्या हातामध्ये असते त्यावेळेला दुर्दैवाने आपण त्याचा लाभ घ्यायला ही बऱ्याचशा वेळेला काचकूच करतो. बऱ्याचशा वेळेला ज्या वेळेला महिलांमध्ये आता कर्करोगाचं प्रमाण वाढलंय तर कर्करोगाचे शिबिर ठेवले तर अर्ध्या जणी म्हणतात मी शिबिराला गेली की सगळ्यांना वाटेल मला कॅन्सर झालाय. तसं नाही, आपल्याला आपलं शारीरिक जे काही आपली सुदृढता आहे ही चांगली ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण ही पावलं उचलणं फार गरजेचं आहे. मी तुम्हाला एक साधं उदाहरण देते. मी बऱ्याच वर्षापूर्वी एका लग्न समारंभाला त्या ठिकाणी एक कार्यक्रम होता त्याला गेले होते. तुम्ही बघत असाल की लग्न समारंभामध्ये सगळी मोठी मंडळी जी आहेत ती सगळे जे आपल्या विधी असतात, तिथले काही कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये व्यस्त असतात. लहान मुलांना एकच काम असतं, तिथं दंगामस्ती करणं आणि डेकोरेशन सर्व उखरणं. तर त्या एका त्या सोहळ्याला गेलेला असताना ती लहान मुलं सगळं ती डेकोरेशन उखरून काढत होती आणि तिथं जी काही नातलग आणि जे पाहुणे आलेले होते ती त्या मुलांना बघून म्हणत होते की यांच्या आई वडिलांनी यांना काही शिकवलंय का नाही. त्या आईने ऐकलं तर तिला फार वाईट वाटलं की ते म्हणतात की आई वडिलांनी यांना काही शिकवलं की नाही. तिने त्या मुलांना घेतलं बाजूला, चांगले दोन चार धमक लाडू दिले आणि त्यांना म्हटली तुम्हाला शाळेत हे शिकवतात का? तर त्यांच्यातलं एक मुलगा उलटून म्हणलं शाळेत तर हे शिकवत नाही, पण मी शाळेत मस्ती केली होती त्यावेळेला शिक्षक म्हणले की तुला आई हे शिकवते का? म्हणजे तुम्ही बघा असं उलट सुलट हे करण्याची पद्धत किती असते आणि उलटून सुलटून सगळं येतं कोणावर? आईवर. म्हणजे आईची भूमिका ही किती महत्वपूर्ण असते ही आपल्याला त्या गोष्टीतून अनुभवायला मिळते. पण आई जे काही योगदान त्या लेकराच्या आयुष्यामध्ये देते, म्हणजे अगदी 9 महिने त्याचं पोटात खऱ्या अर्थानं संगोपन करणं, त्या ज्या 9 महिन्याच्या कालावधीमध्ये तर तिला जर स्वतःला ताप आला तर साधी गोळी सुद्धा घेता येत नसते, अँटीबायोटिक घेऊ शकत नसतो. का? तर त्या बाळाच्या याच्यावर परिणाम होईल म्हणून. या सगळ्या परिस्थितीमध्ये ती बाळाला जन्म देते, त्या बाळाचं संगोपन करते, त्याच्यासाठी अनेक समर्पण करते. बऱ्याचशा वेळेला तर अशा अनेक गोष्टी असतात, तिने स्वतःचे काही राखून ठेवलेले पैसे असतात, बाळाला आजारपण आलं, त्याला कुठं काही लागलं तर ते सगळे ती त्याच्यासाठी खर्च करत असते. आणि तिचा कुठे उल्लेख होणं हे खऱ्या अर्थानं तिच्या अस्तित्वासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण बाब आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून महायुतीच्या या कालावधीमध्ये आम्ही एक निर्णय घेतला की बाळाच्या नावासमोर पहिलं त्याच्या आईचं नाव लावा. हा जेव्हा आम्ही निर्णय घेतला त्यावेळेला अनेक मला त्याच्यावर कमेंट्स आल्या की हा निर्णय घेऊन काय होणार आहे. मी म्हटलं, हा निर्णय घेऊन तू हा प्रश्न मला कमेंटवर विचारायच्या ऐवजी तुझ्या आईला विचार की ज्या वेळेला तू स्टेजवर तुझ्या नावासहित पहिलं तुझ्या आईचं नाव घेशील, त्यावेळेला तुझ्या आईच्या नजरेमधला अभिमान बघ, तेव्हा लक्षात येईल की ह्या निर्णयाचे पडसाद हे तुझ्या आईच्या जीवनामध्ये किती येतात. एक महिला म्हणून अनेकदा आपण जे काही करतो याचा उल्लेख किंवा त्याची प्रशंसा करायला अनेकदा सगळी मंडळी कमी पडत असतात. आपल्याला दुसऱ्या कुठल्याच गोष्टीची अपेक्षा नसते. आपल्याला एकच गोष्ट वाटत असते की आपण घरात जे बनवतो ते बाळाने किंवा आपल्या नवऱ्याने किंवा आपल्या घरातल्यांनी बोलावं की हे जेवण आजचं चांगलं झालं, ह्यातलंच तिचं मोठं समाधान असतं. याच्या पलीकडे तिच्या आयुष्यातलं मोठं समाधान कुठलंच नसतं. पण ह्याची सुद्धा प्रशंसा करायला अनेकदा ज्या वेळेला आपल्याला लक्षात येतं की आपल्या जीवनामध्ये आपली पाठ कोण थोपटत नाहीये, त्यावेळेला आपण सगळ्या जणींनी हा विचार केला पाहिजे की स्वयंपाक चांगला झाला, तुम्ही खाल्ल्यावर तुम्हाला आवडला की थोडे आपणच स्वतःची पाठ कधी थोपटली की आपल्याला आपलं प्रोत्साहन त्या निमित्ताने मिळत असतं. तुम्ही साठी सत्तरी ओलांडली आणि आरशात बघितलं की तुम्हाला वाटलं पाहिजे की मी पण या आरशामध्ये दिसते, फक्त एक आई, पत्नी आणि आजी दिसत नाहीये, तर मी स्वतःलाही या आरशात बघत आहे. म्हणून तुम्हाला सक्षम होणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेला अनेक जण म्हणायचे 1500नी काय होणार आहे. मी त्यांना म्हटलं, ज्यांच्याकडे सगळं आहे त्यांना 1500चा काहीच फरक पडत नाही, पण जी महिला घरकाम करते त्या घरकामातून ज्या वेळेला ती पैसे राखीव ठेवते आणि तिच्या मुलांचं शिक्षण त्या ठिकाणी ती चालू ठेवण्याचा प्रयत्न करते, तिला विचारा की 1500चं मूल्य काय. जी माझी महिला शेतीमध्ये कामकाजाला जाते, 300-400 तिला त्या ठिकाणी मजुरी मिळत असेल, तिला तुम्ही विचारा की महिन्याच्या 1500चं महत्व काय. आणि म्हणून महायुतीच्या सरकारने जी ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण आणली, ही योजना अशाच पद्धतीनं पुढेही चालू ठेवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. कधीही ही योजना बंदही होणार नाही याची दक्षता आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली घेत आहोत. आज जवळपास आपल्या आंबेगाव तालुक्यातल्या 65,000 पेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. म्हणजे 65,000 कुटुंबांना आज या योजनेच्या अंतर्गत आपण त्या महिलांना त्या निमित्ताने लाभ देत आहोत.